न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज अ, मोहोळमध्ये शरद पवार यांच्या उपस्थित संजय अण्णा क्षीरसागर यांनी जाहीर प्रवेश पुकारला आहे. आज आपण काही नागरिक आपल्या सोबत आहेत, आज आपण त्यांची चर्चा करणार आहेत की त्यांनी ह्या इथं कशासाठी आलेत. कुठलं गाव आबा?
मसलूचं दर.
कशासाठी आलात?
मी प्रवेश करते ती त्यासाठी आलो, शरद पवारासाठी.
शरद पवार कुठले, कोणाच्या प्रवेशासाठी आलात?
संजय अण्णा क्षीरसागर.
संजय अण्णाच्या. बर, मग काय वाटतंय तुम्हाला येत्या लोकसभेत अ, संजय अण्णांनी जो निर्णय घेतलाय तो योग्य घेतलाय का?
योग्य योग्य आहे.
बर.
काय करणार, येणारच आहे ते योग्य निर्णय.
बर. बरेच वर्ष त्यांनी भाजपमध्ये काढलंय आता.
तर त्यांना भाजपमध्ये नुसतं कामापुरतं घेतलं होतं ठेवून बस, म्हणून बा त्यांना बी कळलं आपलं, त्यांनी सोडून दिलं रान. बा भाजपचं एवढं त- कोण नसताना त्यांनी एवढं हे केलं, जिद्द केली. मग भाजपवाल्यांनी त्यांना काहीतरी द्यायला पाहिजे होतं का नाही? काय दिलं? काय दिलं नाही. नुसतं काम करून घेतलं भाजपवाल्यांनी.
बर.
म्हणून त्यांनी बी ओळखलं आपलं, चला म्हणजे आता आपण रान सोडून देऊ.
बर.
सोडलं रान, आलं इकडं.
शेतकरी मातीत घातला,
शेतकरी सगळं हे झालंय.
नोकरदार धरला मोदीनं.
मोदींनी.
हा.
हा.
मोदी ना?
मोदीने नोकरदार वर्ग धरला, शेतकरी मातीत घातला.
बर.
तर असा कांद्याला भाव आला की निर्यात बंद. त्यांचं अठराशे इथं पोता आणायचं म्हणलं तर अठराशे रुपये घेते ती. कांदा सहाशे आणि पाचशे निघतो. शेतकऱ्याचं काय केलं? काहीच केलं नाही. बारा तासाची लाईट आठ तासावर आणून ठेवली. समजा खाजगीकरण केलं, विकून टाकलं मोद्याने.
मोदी तर म्हणतात की भरपूर स्कीम आम्ही शेतकरीसाठी ते राबवले.
काय नाही, काय नाही, काय नाही. फक्त कसं आहे माहिती आहे का, आमचंच घेतात मोदी साहेब, पण आमचंच आम्हाला देतात, आमचेच बोट आमच्या डोळ्यात घालायला लागतात. का जीएसटी कशामुळं? का गरीबाला काम करायची, करून खायची परिस्थिती नाही ती. हा, बिस्किट पुड्यावर जीएसटी आहे. काय करायचं गोरगरिबांना? काय करायचं? काहीच करता येत नाही. मरायची आता खरीच खराच मतदारसंघ ही हुशार झाला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही करणार.
बर, आता कुठला मग अ, कुठल्या पक्षाला मतदान करणार?
आता शरद पवार, काँग्रेस.
बर.
राष्ट्रवादी काँग्रेस. नाही नाही, बाकीच.
बर.
हा.
शरद पवारला तुम्ही मतदान करणार?
करणार, शंभर टक्के करणार, उघड करणार.
आहे मोहोळ तालुक्यातलं.
बर.
ह्या पाण्याची बिसलेरी तुम्ही दहा रुपयाला देताय अर्ध्या लिटरची, आणि दुधाची बिसलेरी दहा रुपये देखील नाही अर्ध्या लिटरला. त्या जनावराला काय लागतंय काय नाही, सुग्रास पाणी. तुमच्या सुग्रासला जीएसटी आहे.
बर.
काय तुमच्या बरड्याला जीएसटी लावली, तुमच्या साध्या बिस बिसलेरीवर ठेवली आणि तुम्ही बिस्किटच्या पुड्याला जीएसटी लावली.
खपरी पेंडीला
आलं का? तुम्ही म्हणता ना गॅस दिला आम्हाला, गॅस वाटला फुकट, आज बाराशे रुपये गॅस केला.
बाराशे
लोकांनी काय करायचं सांगा?
काय करायचं?
काय ना पास घेऊन मारा.
मग कुठलं सरकार बरं होतं?
सरकार पहिलं जुनंच बरं होतं भाजप सोडून काँग्रेस आणि हां
कुठलं? बर.
काय काँग्रेस पहिल्यापासून बरं होतं.
संजय अण्णांनी क्षीरसागर ह्यांनी लय वेळ लावला ह्या पक्षात प्रवेश करा.
भाजप सरकार तर म्हणते की भरपूर स्कीम शेतकऱ्यांना दिल्या, ह्याच्याकडे कसं बघताय?
काय करता तुम्ही? अहो माझ्या तीन लाखाचं औषध बा, सहा एकर द्राक्षाची बाग आहे, पपई चार एकर आहे. मला जवळ पाच सहा लाखाचं औषध ला खातं लागते ती, त्याचा जी एस टी किती जातो आणि तुम्ही आम्हाला देताय किती? सहा हजार रुपये.
मग आज जो
कांद्याची निर्यात, कांदा किती आमचा, आमच्या पट्ट्या बघा, बेदाना किती जातो, काय जातो, त्याच्यावर जी एस टी लावला जातो. हां, गॅस सिलेंडर काय कुठं आहे खताचे औषधं? हां,
आज जे संजय अण्णा क्षीरसागर यांनी जाहीर प्रवेश करणार आहेत ते शरद पवार चंद्रजी गटात,
एक लय चूक चूक केली म्हणजे कसे चूक केली, इतके दिवस भाजपमध्ये ज- थांबून आता लेट झाला असतं, आज पस्तर आमदार झाले असते ते. आता ही चांगला निर्णय घेतला आहे.
चांगला निर्णय घेतला.
हां हां.
बर.
माझं नाव दीपक चव्हाण, खुनेश्वर. लोकसेवक संजय अण्णा क्षीरसागर यांनी जे आता जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार गटात जो प्रवेश केलेला आहे तो अत्यंत योग्य निर्णय घेतलेला आहे. ते आता येणाऱ्या दोन हजार चोवीस विधानसभा जी आहे त्या विधानसभामध्ये शंभर टक्के ते आमदार म्हणून निवडून येतील. जे भाजपचे जे त्यांनी आतापर्यंत कार्य केलेलं आहे ते इमानदारी त्यांनी कार्य केलेलं आहे संजय अण्णा क्षीरसागरनं. कुठं मैत्रीचं असू द्या, कुठं कोणा लोकांचं फोन फोन असू द्या, कशाचंही उद्या, कुठल्याही प्रकारचे उद्या, संजय अण्णा क्षीरसागर आतापर्यंत त्या गावात पोचलेले आहेत. त्याचाच फायदा अण्णाला शंभर टक्के होणार आहे.
भाजपमध्ये एवढ्या वर्ष असताना संजय अण्णा क्षीरसागर यांना भाजपने डावलण्याचा प्रयत्न कशामुळे केला असेल? संजय अण्णा क्षीरसागर यांनी शरदजी चंद्रजी पवार साहेब यांच्या
जी ताकद होती ती भरपूर आहे आणि ताकद काही कमी असं आहे असा विषय नाही बरं का. पण तिथलं जे डावपेच आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शिवसेना जे पहिले असेल, त्याचं डावपेच असल्यामुळं अण्णाला तिकीट आजपर्यंत मिळत गेलं किंवा आजी डावपेच असल्यामुळं अण्णा निवडून आले नाहीत बरं का. सगळं सांगायचं म्हणजे महत्त्वाचा विषय म्हणजे. आणि दुसरी गोष्ट, आता शरद पवार चंद्र गटात आलेले आहेत, सगळ्यात हुकमी एका असेल तर फक्त अण्णा असतील. आता मोहोळ तालुका गटात असेल तर हुकमी अण्णा फक्त एकमेव संजय अण्णा क्षीरसागर असतील तुतारी गटाचे. त्याच्यामुळे आता येणाऱ्या विधानसभेमध्ये फिक्स परमनंट आमदार असेल तर फक्त संजय अण्णा क्षीरसागर असतील.